नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, मी आज आलेली होती शेतामध्ये, मक्का निंदायला आली होती मी. आणि आता वाजले साडेचार आणि आता घरी जायचं आहे. तोपर्यंत दहा मिनटं आम्ही मोटर चालू केलेली आहे मक्यासाठी, पाणी सोडलेलं आहे मक्काला. आणि मला काही काम नव्हतं, म्हटलं चला आज काहीतरी रानभाजी शोधू. तर बघा, मी शोधली आहे किल्लूची भाजी. ही भाजी खूप छान लागते आणि पूर्ण मक्यामध्ये असे थोम आहेत किल्लूच्या भाजीचे. तर मी आज ही भाजी बनवणार आहे मस्त. तर बघा, माझ्यासोबत सोन्यासुद्धा आलेला आहे आणि तो ओरडतोय की मला पकडा, पण त्याला पकडायला वेळ नाही आता, कारण संध्याकाळ साडेचार झाले आणि पाऊस पण उठलेला आहे आणि लवकर घरी जायचं आहे. आता मी तोपर्यंत भाजी शोधते. आणि माझ्यासोबत दिनेश आणि दिनेशचे पप्पा पण आलेले आहेत. तर तिकडे बघा साईडला दिनेश बसलेला आहे. आज थकला तो, कारण आज त्याचा पहिला दिवस होता माझ्यासोबत शेतामध्ये यायला, कारण निंदायला तो निंदत नाही कधी, पण आज त्याला म्हटलं मी एकटी आहे माझ्यासोबत, तू पण काम कर. तर त्याने आज माझ्यासोबत मक्का वगैरे निंदायचं काम केलं. थकला आहे तो आता, तिकडे बसलेला आहे. तर बघा सगळीकडे छान मक्का आहे मस्त, एकच नंबर मक्का यावर्षी. पण त्या साईडला निंदा गेलेली आहे आणि आता इकडे बाकी आहे अजून निंदाची, आता अजून दोन दिवस जाईल. तर असं आमचं रोजचं कामचं नियोजन असतं. तर ही भाजी आखाड आणि श्रावण महिन्यातच येते, नंतर ही भाजी भे भेटत नाही तुम्हाला, कोण कुठेच भेटणार नाही ही भाजी, फक्त ही आखाड श्रावणमध्येच असते. आणि एवढी छान लागते ही भाजी, बाजरीची भाकर आणि ही भाजी एकच नंबर लागते. तर मी याचासुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, पण माझं दुसरं चॅनल आहे महिला शेतकरी जळगाव, ते रेसिपीचं आहे, तर त्याच्यावर मी हा व्हिडिओ टाकणार आहे, नक्की तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. तर खूप भारी लागते, कांदा चिरून मस्त लसूण जिरं ठेचून ही भाजी करायची. तर हा व्हिडिओ करायचा कारण म्हणजे की आपल्या ग्रामीण भागात, खेड्या भागात सगळ्यांनाच माहिती असते ही रानभाजी, पण मुंबई पुणे शहरांमध्ये काही जणांना माहीत नसते ही भाजी काय कोणती असं. तर ही रानभाजी आहे आणि पौष्टिक भाजी आहे.
तर बघा खूप छान आहे, मस्त हिरवागार आहे. तर ही रानभाजी आहे, पूर्ण शेतात शोधावी लागते, कुठे कुठे असते ही. छान आहे बघा टवटवीत. तर ही सुद्धा भाजी आपल्याला जसं आपण मेथीची भाजी निवडून घेतो किंवा शेवपाल्याची भाजी निवडून निवडून घेतो त्याच पद्धतीने सुद्धा हिला सुद्धा निवडून घ्यावं लागते. बघा काही ठिकाणी असा खराब पाला असतो तर तो काढावा लागतो, जो चांगला चांगला पाला आहे तोच घ्यायचा आणि जो खराब आहे तो फेकून द्यायचा. तर अशा प्रकारे मी सगळी भाजी निवडून घेतली आहे आता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.